अ, त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. आता तो म-, आता अटक झालेली आहे, त्याच्यावर पोलीस जे काही कलम लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल.
Suresh Dhas यांना समज या पद्धतीने त्यांनी आरोप केले अत्यंत चुकीचं आहे. सुरेश धस सगळीकडे कॅमेरा घेऊन जातात, मात्र धनंजय मुंडे बिना कॅमेरा.
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते, आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे आहेत. त्याच्यामुळे कुठे जाताना कॅमेरे घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. आज मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलंय आणि आणखी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे? आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं, माझ्या सीट बद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळे ते तसं म्हणत असत.
मी मंत्री झाले, मी एकंदरीत त्या म्हणतायत की राजकीय
अण्णा, अण्णा, परंतु पंकजाताई म्हणतात की सुरेश धसांना
नार
पदावरची नेता आहे तरी तुम्ही माझ्याबद्दल असं बोलता.
नाही, नाही, मी टीका काय करतोय, संतोष देशमुख सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेल्या नाही, त्या प्रकरणाबद्दल प्रशब्द बोलल्या नाही. पंक धनंजय मुंडेंच्या वरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही. ज्यावेळेस धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते म्हणतात उशीर झाला, मग ह्यांना म्हणजे शपथच द्यायला नको होती, अमकं तमकं. कधी पद गेल्यावर, जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही. आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत होतो. चुकीची काय मागणी होती?
त्यांचं म्हणणं आहे की मी मंत्री झाल्यानंतरच सुरेश धस यांना अ,
हो.
जिम्मेदारी आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला
नाही नाही नाही, ते कोणाकडे बळावली? तुम्ही दोघंही नेते, ते माजी मंत्री आणि मंत्री आहेत, यांच्याच भागातून तुम्ही बळावलेली गुंडगिरी आहे. आमच्या इकडे गुंडगिरी नाहीये. मर्डरचं प्रमाण बघा, सगळं परळी, बाकीचं काय राख परळी, वाळू परळी, सगळं काही तिकडे चालतं. आमच्या त्यांचं दुःख हेच आहे, आमच्या इकडं त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही.
कारण अजून
पाहिलेला नाही. मी उदाहरण दिलं होतं, काही करू शकतो आहे तो सापडेल. एक मिनिट ऐका, अजय मुंडे फार लहान आहे, लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही. आणि माझं धनंजय मुंडे म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला. तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन. शंभर टक्के खोक्या बोका अजून चोका काय जे असेल पोलिसांनी चौकशी करावी, त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी, ज्या जे त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं. मला काय माहिती.
पण अण्णा,
पण
पंकजाताई पंकजाताई विचारांचा निवडून आला नाही. पंकजाताई अशा पद्धतीनं
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेला आहे.
तुम्ही.
मग शंभर टक्के करणार, आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
मुंडेंची तक्रार करणार तुम्ही?
त्या म्हणतायत की मी राजकीय नेता आहे, मुख्यमंत्र्यांसमोर समस्या.
पंकजा मुंडेंची तक्रार.
मी लहान लहान मुलांना बोलणार नाही. त्यांचे जे थोरले भाऊ आहेत ते बोलल्यावर मी बोलत.